अनंत टी दे रिफ्रेश हमी.
स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त जय भवानी जय शिवाजीच्या जयघोषात स्वराज्य संघटनेच्या माध्यमातून काढण्यात आलेल्या शिवरॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या रॅलीमध्ये भगवाधारी युवाही मोठ्या उत्साहानं सामील झाली होती. ऐतिहासिक वेशभूषा केलेल्या चिमुकल्यांची लक्षवेधी उपस्थिती होती. पाहूयात.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.